शासनाकडे असणारा SITची मागणी केली आणि ताबडतोब असणारं ती मान्य करण्यात आली आणि आता ही केस SITने स्वतःकडे घेतलेली आहे. आत्ता जी काही चर्चा कुटुंबाबरोबर झाली त्याच्यामध्ये 2 दिवसापूर्वीच SITचे प्रमुख जे आहेत त्या येऊन गेल्या आणि अजून स्टेटमेंट जे आहे तो नोंदायला सुरुवात होणार आहे अशी परिस्थिती आहे. या केसमध्ये जे काही वर्तमानपत्रातून बातम्या आलेल्या आहेत त्या बातम्यांवरनं असं कळतंय की डॉक्टरांना असणारं प्रेशराईज फार मोठ्या प्रमाणात केलं जात होतं आणि विशेष करून पोस्टमॉर्टम रिपोर्ट जो आहे त्या पोस्टमॉर्टम रिपोर्टच्या संदर्भातला आहे. तेव्हा SITने पहिल्यांदा जेवढे पोस्टमॉर्टम वर्षभराच्या कालावधीमध्ये झाले किंवा डॉक्टर संपदा मुंडे यांच्या देखरेखीखाली झाले त्याची असणारी चौकशी त्यांनी पहिल्यांदा SITने केली पाहिजे. ती त्यांनी केल्यानंतर त्यांच्या असणाऱ्या लक्षात येईल की डॉक्टर मुंडे यांच्यावरती प्रेशराईज टाकलं जात होतं की नव्हतं हा त्याच्यामध्ये, आणि प्रेशराईज टाकलं जात असेल तर मग त्या केसची असणारी व्याप्ती वाढते अशी परिस्थिती आहे की मग प्रेशराईज करणारी डॉक्टर मंडळी होती, पोलीस मंडळी होती की राजकीय क्षेत्रामधली मंडळी होती की सामाजिक क्षेत्रामधली मंडळी होती, व्यक्ती होत्या याचा आणि ज्यांनी ज्यांनी त्या कालावधीमध्ये फोन केले असतील त्याचंही SITने चौकशी केली पाहिजे आणि तिथून मला वाटतं असणारं खरं कारण मिळेल असं मी त्या ठिकाणी मानतो आहे. दुसरं, शासनाने असणारं कुटुंबाला असणारं एक आश्वासन दिलं होतं की त्यांच्या कुटुंबातला असणारा एक व्यक्ती शासकीय नोकरीमध्ये घेतल्या जाईल. मुख्यमंत्री आपला असणारं हे आश्वासन पाळतील असं मी त्या ठिकाणी मानतोय. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, त्यांना माझं नम्र निवेदन राहणार आहे की इन्स्टंट इडलीसारखे ते असणाऱ्या प्रकरणामध्ये स्टेटमेंट देतात आणि नंतर सोमनाथ सूर्यवंशी असेल किंवा डॉक्टर संपदा मुंडे असतील यांच्या संदर्भातलं असणारं जी काही नंतरची माहिती मिळते ती विपरीत मिळते. त्यावेळेस त्यांनी पोलिसांकडून दिलेली माहिती, कारण शेवटी मुख्यमंत्री सुद्धा स्टेटमेंट जे करतात ते पोलिसांनी दिलेल्या माहितीवरूनच देतात, तेव्हा ते स्टेटमेंट बरोबर आहे की नाही याचं त्यांनी बघावं. आणि या दोन्ही याच्यामध्ये पोलिसांनी त्यांना जे ब्रीफिंग केलंय ते जर चुकीचं असेल तर त्यांनी त्या पोलीस अधिकाऱ्यांवरती कारवाई करावी, ही आमची मागणी राहणार आहे.